श्री राम श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज 30 डिसेंबर शेवटी करावी प्रार्थना एक सकाळी लवकर उठावे भगवंताचे स्मरण करावे हात पाय स्वच्छ धुवावे मानस पूजा करावी हृदयामध्ये ठेवावे रामाचे ठाण षडोपशारे करावे पूजन गंध फूल करावे अर्पण नैवेद्य करावा अर्पण मनाने प्रसाद घ्यावा जाण शेवटी करावी प्रार्थना एक रामा तुला मी शरण देख जे जे मटले मी माझे ते ते रामा तुझे आता न गुंतवा माझे मन रामा मी आलो तुला शरण वासना न उठो दुजी काही नामा मध्ये प्रेम भरपूर देई सदा राखावे समाधान जे तुझे कृपे वाचून नाही जाण नीती धर्मांचे आचरण तुझे कृपेने व्हावे जतन न मागणे आता काही मी तुझ्यासाठी जिवंत पाही, आता द्या नामाचे अखंड स्मरण देह केला तुला अर्पण रामा जे जे काही तू करी त्यात समाधान द्यावे पुरी आता रामा एकच करी તુજા વિસર ન પડો અંતરી તુજે નામાડી માગને નવે ઉરી હેલા દાન તુજે અનુસંધાન ટિકાવે નકો નકો બ્રહ્મ જ્ઞાન કાવ્ય શાસ્ત્ર વ્યુત્પત્તિ જ્ઞાન કામક્રોધા ચે વિકાર જાળતા વારંવાર આતા તારી અથવા મારી तुझी कास कधी न सोडी आता रामा तुझा झालो पणातून मुक्त झालो माझे सर्व ते तुझे पाही माझे मी पण जाई रामा आता एकची करी वृत्ती सदा राहो तुझे वरी रामा मी कोठे जावे तुझ वाचून कोठे राहावे देहबुद्धीची नड फार ती करावी रामा तुम्ही दूर आजवर विषय केला आपलासा न ओळखता पडलो त्यांच्या फसा रामा सर्व सत्ता तुझ्या हाती समाधान राहील अशी करावी वृत्ती तुझे जवळ मागणे हृदयात तुझा वास अखंड राही आता तुझ्यासाठी माझे जीवन तुला तन केले अर्पण तुमचे चिंतनी लागावे मन कृपा करा रघुनंदन ઐસે કરાવે રામાચે સ્તવન રક્ષણ કરતા એક ભગવંત મની આુન ઐસે ભાવે અનન્ય દિન તાત્કાળ ભેટેલ રઘુનંદન નામા પરતે ન માનાવે દુજે સાધન જૈસે પતિવ્રતે સ પતિ પ્રમાણ નામા પરનાવે સત્ય જાને રામ હોઈલ અંકિત हेच सर्व साधू संतांचे बोल कोणीही न मानावे फोल नामावर निष्ठा ठेवावी पूर्ण मनी असो नसो करावे नामस्मरण नामाविन दुजे काही सत्य सत्य त्रिवाचा नाही आजचे बोधवचन नामाच्या संगती ज्या व्यवहाराची प्राप्ती तोच व्यवहार जाईल भगवतसेवेप्रती जय जय रघुवीर समर्थ